वाढत्या गुन्हेगारीस प्रतिबंध व्हावा, सार्वजनिक शांतता, सुव्यवस्था, नागरिकांचे जीवित व मालमत्तेची सुरक्षा असे सार्वत्रिक हित लक्षात घेऊन इचलकरंजी शहर व हातकणंगले तालुक्यातील कोल्हापूर जिल्हा परिसरात अवैध गुन्ह्यांना परिणाम देणाऱ्या इचलकरंजी परिसरातील कुख्यात बच्चन कांबळे उर्फ बीके गँगचा म्होरक्या राजकुमार उर्फ बच्चन लक्ष्मण कांबळे याच्यासह गँगमधील 13 जणांना एक वर्षासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. यामध्ये राजकुमार उर्फ बच्चन लक्ष्मण कांबळे वय 42, गणेश राम उर्फ संतोष कांबळे वय 20, पृथ्वीराज उर्फ भैया संतोष कांबळे वय 21, आदित्य अविनाश निंबाळकर वय 20, स्वप्नील सोमनाथ तारळेकर वय 20, समाधान साधू नेटके वय 39, अर्जुन लक्ष्मण भोसले वय 23, यश सुभाष निंबाळकर वय 21, ओमकार श्रीपती उमनगे वय 20, सुमित बच्चन उर्फ राजकुमार कांबळे वय 20, प्रेम शंकर कांबळे वय 22, बालाजी उर्फ अविनाश अर्जुन आवळे वय 24 आणि ऋत्विक भारत गवळी वय 21, सर्व राहणार सहकारनगर साईट नंबर 102 यांचा समावेश आहे. सामाजिक हितास बाधक व धोकादायक ठरणाऱ्या गुन्हेगारीचे समूळ उच्चाटनासाठी गुन्हेगारांवर तसेच गुन्हेगारी टोळ्यांवर MDPA तसेच हद्दपारीची कारवाई करण्यासंदर्भात पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत. त्यानुसार इचलकरंजी परिसरातील कुख्यात बीके गँग या संघटित गुन्हेगारी टोळी विरोधात इचलकरंजी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 55 प्रमाणे टोळी हद्दपारीचा प्रस्ताव पोलीस अधीक्षकांकडे सादर केला होता. हा प्रस्ताव पोलीस अधीक्षकांनी मंजूर करत बच्चन कांबळे याच्यासह 13 जणांना कोल्हापूर जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार केले आहे.